Kopargaon तालुक्यातील मनाई येथे गावठी हातभट्टी अड्ड्यावर पोलीस पथकाने छापा टाकला असून त्यात एका आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात सुमारे 1 लाख रुपये मुद्देमालाचा नाश करण्यात आला असून ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकाने केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 14 जून 2024 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना गुप्त बातमीदारमार्फत माहिती मिळाली की कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत मनाई वस्ती येथे नारंदी नदीच्या कडेला एक इसम बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टी दारू तयार करत आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळताच त्यांनी त्यांच्या पथकातील अंमलदार यांना सदर ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिल्याने पथकातील अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता एक इसम दगडाची चूल मांडून त्यावर लोखंडी तिपाड लावून त्यामधून गावठी हातभट्टी दारू एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये काढत असल्याचं दिसून आलं. म्हणून सदर इसमास जागीच पकडून तिथे असलेल्या गावठी हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकून कारवाई करण्यात आली व 1,04,000 रुपयांचा मुद्देमाल नाश करण्यात आला. Police head constable Irfan Shaikh यांच्या फिर्यादीवरून आरोपी विलास भगवान सोनवणे, राहणार मनाई वस्ती, तालुका कोपरगाव याच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 277/2024, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम फ क ड ई कायद्यान्वये फिर्याद दिली आहे. सदरच्या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वामने, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Tamnar, police Naik Shyam Jadhav, police constable Dnyaneshwar Gangurde यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Kopargaon.